नमस्कार मंडळी, दिनांक 30 मार्च 2025 रविवारी गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा सण आपला आलेला आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी नक्की कोणती कृत्य शास्त्रानुसार करायची आहेत, हा दिवस कसा व्यतीत करायचा आहे इत्यादी जी काही माहिती आहे शास्त्रानुसार आपण ती या व्हिडिओमार्फत जाणून घेऊ. शेवटपर्यंत जरूर हा व्हिडिओ बघा. दिनांक 30 मार्च अर्थात रविवारी हा जो गुढीपाडवा आला आहे याला युगादी असं सुद्धा म्हणतात. तर या दिवशी नक्की काय करायचं तर शास्त्रकार असं सांगतात की तैलाभ्यंगम स्नानमादौ च कृत्वा पीयूषोत्थम पारिभद्रस्य पत्रम भक्षेत सौख्यम मानवो व्याधिनाशम विद्यायुश्रीर लभ्यते वर्षमूले असं सांगितलंय. या दिवशी काय करायचं तर सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावरती उठून म्हणजे सूर्योदयाच्या आधी उठून तैलाभ्यंग म्हणजे तिळाचं तेल आणि उटणं आपण जसं दिवाळीत लावून अभ्यंग स्नान करतो तसं अभ्यंग स्नान करायचंय. या दिवशी अभ्यंग स्नानाला अत्यंत महत्त्व आहे. ब्रह्मपुराणामध्ये असं सांगितलंय, वत्सरादौ वसंतादौ बलिराज्ये तथैवच तैलाभ्यंगम अकुर्वाणो नरकम प्रतिपद्यते. या वर्षप्रतिपदेच्या दिवशी जर अभ्यंग स्नान केलं नाही तर वर्षभर दुःख प्राप्ती होते असं सांगितल्यामुळे तैलाभ्यंग करायचंय. त्यानंतर आपला आन्हिक देवपूजा इत्यादी उरकून सर्वप्रथम काय करायचं असेल तर पीयूषोत्थम पारिभद्रस्य पत्रम. पीयूष म्हणजे अमृता समान असलेला जो कडुलिंबाचा वृक्ष आहे ज्याला अमृतवल्ली असं सुद्धा म्हणलेलं आहे, त्या कडुलिंबाच्या कोवळ्या पानांचं जे चूर्ण आपल्याकडे शास्त्रात या गुढीपाडव्याला करायला सांगितलंय, त्यामध्ये प्रामुख्याने चिंच, गूळ, भाजलेला हिंग, ओवा इत्यादी करून ते अमृतप्राय असं जे मिश्रण आहे ते सर्वप्रथम रिकाम्या पोटी देवाला नैवेद्य दाखवून नंतर स्वतः भक्षण करायचं आहे. असं जर या दिवशी भक्षण केलं तर वर्षभर कोणतंही रोगराई होत नाही असं शास्त्रामध्ये सांगितलंय. त्यामुळे सर्वप्रथम हे करायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्या मनाची जी काही वृत्ती आपण ठेवाल तसं हे वर्ष जात असतं. त्यामुळे या दिवशी सर्वप्रथम जास्तीत जास्त आनंदी कसं राहता येईल, नवीन वस्त्र धारण करायला या दिवशी सांगितलंय. सुवासिनी स्त्रियांकडून औक्षण करून घ्यायला या दिवशी सांगितलेलं आहे. आणि गीत, नृत्य, वाद्य, दान धर्म इत्यादी करण्यामध्ये हा दिवस व्यतीत करावा असं सांगितलंय. या दिवशी पंचांग पूजनाचं अनन्य साधारण असं महत्त्व आहे. पंचांग जे आपण आणतात त्याच्या मुखपृष्ठावरती जो गणेशाचा, गणपतीचा फोटो असतो त्या पंचांगस्थ गणपतीचं पूजन करून पंचांगात दिलेलं जे काही संवत्सर फल असतं ते संवत्सर फल या दिवशी जरूर वाचावं. त्यामध्ये प्रामुख्याने या वर्षाचा राजा कोण आहे, मंत्री कोण आहे, सस्येश म्हणजे धान्याचा स्वामी, पर्जन्याचा स्वामी कोण आहे इत्यादी विस्तृत वर्णन असतं.
ते जर या दिवशी वाचलं तर सर्व प्रकारच्या नवग्रहांच्या पीडा नाहीशा होतात असं सांगितलंय. पंचांगस्य फलम श्रुत्वा गंगा स्नान फलं लभेत असंही सांगितलं. या दिवशी पंचांगाचं वाचन केलं, जाणकार ज्योतिषाच्या मुखातून हे वाचन करावं असं पण सांगितलंय. या दिवशी विशेष करून ब्रह्मदेवाचं पूजन करावं. तसंच ज्या वारी पाडवा येत असतो, म्हणजे या दिवशी रविवारी पाडवा आल्यामुळे सूर्य हा ग्रह या संवत्सराचा राजा अधिपती असतो, त्यामुळे ब्रह्मदेवाचं पूजन झाल्यानंतर सूर्याचं पूजन, म्हणजे या संवत्सराचा अधिपती राजा असल्यामुळे सूर्याचं पूजन, तसंच दैवज्ञाचं म्हणजे ज्योतिषाचं देखील या दिवशी पूजन करायला सांगितलंय. आणि या ज्योतिषाच्या मुखातूनच हे संवत्सर फल जर या दिवशी ऐकलं तर रोगराई, कटकटी तसंच नवग्रहांच्या पीडा वर्षभर होत नाहीत, इतकं महत्त्व या संवत्सर फल वाचनाचं आहे, तसंच श्रवणाचं देखील आहे. तर या दिवशी गुढीपाडवा जो आहे तो आपण नक्की कधी गुढी उभारायची याला काही मुहूर्त नसतो, पण वासंतीय नवरात्राचा आरंभ काही ठिकाणी असतो. जसं अश्विनामध्ये शारदीय नवरात्र असतं, तसं चैत्रामध्ये वासंतिक म्हणजे वसंत ऋतूत येणारं नवरात्र असतं. तर घटस्थापना या दिवशी काही लोकांकडे करतात, ती कधी करायची आहे तर सूर्योदयानंतर प्रामुख्याने 4 तासांच्या आत आपण केव्हाही घटस्थापना करू शकता. तसंच गुढीचं पूजन करण्यासाठी सर्वप्रथम एक वेळूची काठी घेऊन त्या वेळूच्या काठीला पहिल्यांदा तेल लावून अभ्यंग स्नान घालायचंय आणि आपल्या रूढी परंपरेप्रमाणे गुढी उभारून ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने, नाममंत्राने या गुढीचं पंचोपचार षोडशोपचार पूजन करायचंय. अशा प्रकारे हा जो गुढीपाडवा आहे आपण अत्यंत आनंदात या दिवशी व्यतीत करावा. या दिवशी शेतकऱ्यांना वायू परीक्षण पण करायला सांगितलेलं आहे. कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेला या दिवशी वायूचा प्रवाह वाहत आहे त्यानुसार आगामी काळामध्ये अनावृष्टी आहे, अतिवृष्टी आहे, सुभिक्ष का दुर्भिक्ष याचा आपल्याला मागोवा घेता येतो. तसंच संवत्सर फल वाचन आमच्या देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीमध्ये 4 नंबरच्या पानावर जे दिलंय, तर विश्वावसू नावाचं जे काही संवत्सर आहे ज्याला चांद्र संवत्सर म्हणतात, ते या गुढीपाडव्यापासून आता सुरू होतंय. शके 1947 म्हणजे शालिवाहन राजाचा राज्याभिषेक होऊन 1947 वर्ष व्यतीत झाली, म्हणून आपल्याकडे शकाची गणना जी आहे ती गुढीपाडव्यापासून सुरू होत असते. तर या ज्या संवत्सर फल आम्ही देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीत दिले ते मी थोडक्यात इथे सांगतोय की विश्वावसू नावाचं हे जे संवत्सर आता गुढीपाडव्याला सुरू होतं, या संवत्सरामध्ये पीक पाणी अत्यंत चांगलं होईल, परंतु प्रजेमध्ये रोगाचा प्रादुर्भाव दिसून येईल असं शास्त्रात सांगितलंय. या संवत्सराचा जो स्वामी आहे तो राहू असल्यामुळे पाऊस ठीक पडेल, परंतु अन्नधान्य महाग होईल. चैत्र महिन्यामध्ये नेत्यांमध्ये परस्पर वैमनस्य किंवा विरोध निर्माण होईल. चैत्र किंवा वैशाख महिन्यात अन्नधान्याचे भाव तेज राहतील. ज्येष्ठ महिन्यामध्ये प्रजेस दुःख, आषाढामध्ये मध्यमवृष्टी, श्रावणात व भाद्रपदात अल्पवृष्टी व महागाई वाढेल. अश्विन महिन्यामध्ये प्रजेत रोग निर्माण होतील.
व सोने इत्यादी धातूंचे भाव जे आहेत ते आगामी काळात वाढणार आहेत. या संवत्सराचा राजा जो आहे तो मगाशीच मी सांगितलं सूर्य असल्यामुळे अग्निप्रकोप, चोर व रोगराई यांमुळे प्रजा त्रस्त होईल. रसदार फळं, धान्य यांची उपज जी आहे ती यावर्षी कमी होईल. मंत्री जो आहे या वर्षाचा तो देखील सूर्यच असल्यामुळे राज्यकर्त्यांमध्ये वैमनस्य निर्माण होईल, लोकांमध्ये साथीचे आजार पसरतील व चोरांच्या उपद्रवाने जनता यावर्षी त्रस्त होणार आहे. सीमा प्रांतात तणावजन्य परिस्थिती यावर्षी निर्माण होईल. सस्येश म्हणजे धान्यांचा जो अधिपती आहे तो बुधग्रह असल्यामुळे पाऊस मध्यम पडेल, लोक धार्मिक होतील आणि देशात सुभिक्ष नांदेल. पश्चिम धान्येश या काही काही संज्ञा ज्योतिषशास्त्रात दिलेल्या आहेत, त्याचा जो अधिपती ग्रह येतो त्यानुसार ते फळ असतं. पश्चिम धान्येश चंद्र असल्यामुळे पीक पाणी अत्यंत चांगलं होईल, धान्य, दूध, दुग्ध, फुले, फळे यांची समृद्धी होईल. आता मेघांचा जो स्वामी आहे तो शनी ग्रह असल्यामुळे पाऊस मध्यम पडेल, काही प्रांतामध्ये अनावृष्टी संभवतीये. चोर, रोग यांचा उपद्रव वाढेल. नैसर्गिक आपत्ती किंवा अन्य काही पीडांमुळे शेतीतील पिकांचं पर्याय आणि धान्य, फळे, फुले यांची नासाडी होईल. रसांचा जो स्वामी आहे तो शुक्र असल्यामुळे ऊस, तीळ, जवस यांचं पीक कमी प्रमाणात होईल. लोक मंगल कार्यात, धार्मिक गोष्टीत यावर्षी व्यस्त राहतील. निरसेश बुध असल्यामुळे सूत, कापूस, रेशीम, चंदन, शंख हे पदार्थ स्वस्त होतील. धनेश मंगळ असल्यामुळे शेअर मार्केटमध्ये अनेकदा चढ उतार संभवेल. गहू इत्यादी साली सकट असलेल्या धान्यांच्या पिकास पीडा संभवते. फलेश व दैवज्ञ हा शनी ग्रह असल्यामुळे फळं, फुलं यांची उपज कमी होईल. पिकांना गारपिटीचा धोका संभवतो. प्रजेत रोगांच्या साथी पसरतील. दुर्गांचा स्वामी शनी असल्यामुळे राज्यकर्त्याचे सीमा प्रांतात वादविवाद वाढतील. लोकांमध्ये जातीय द्वेष वाढून प्रजेत अशांती निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतीस टोळधाड, उंदीर यांसारखी पीडा संभवते. आता मेघ जो असतो त्यांचंही एक काही विशिष्ट नाव असतं, त्यानुसार फलप्राप्ती दिलेली आहे. नील नावाचा मेघ यावर्षी असल्यामुळे पाऊस चांगला पडेल आणि लोक सुखी होतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्यामुळे पाऊस चांगला पडून अन्नधान्य चांगलं होणार आहे. तर अशा प्रकारचं विस्तृत जे काही संवत्सराचं फळ आहे ते तुम्हाला देशपांडे पंचांगाच्या छापील प्रतीत पान नंबर 4 वर बघायला मिळेलच. सर्व दर्शकांना आम्ही गुढीपाडव्याच्या आणि नवीन संवत्सराच्या देशपांडे पंचांग ऍस्ट्रो यांच्या यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा प्रदान करतो. नमस्कार.